Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आपला 11 तारखेला परिवर्तन मेळावा झाला. परिवर्तन मेळाव्यामध्ये आम्ही जाहीर केलं होतं की पक्षाची उमेदवारी जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घ्यायचा नाही. शेवटी आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्यावरती आमचा पूर्ण विश्वास होता आणि आहे. आज त्यापूर्वी परिवर्तन मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये आम्ही परिवर्तन मेळावा एकत्रितपणे घेतलेला होता. त्यामध्ये प्रवीण माने असतील, भरतशेठ शहा असतील, या तिघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मेळावा घेतला आणि अनेक आबा मोहोळकर असतील, त्यानंतर फडतरे आबा असतील, कांतीलाल झगडे असतील, त्याचप्रमाणे आमचे तुषार जाधव सभापती असतील, ही सर्व त्या मेळाव्याला उपस्थित होते. आणि त्या मेळाव्याच्या अगोदर ज्यावेळेस 7 तारखेला प्रवेश होता, शेवटी तालुक्यातल्या जनतेला काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत. त्या खोटा नाटा मॅसेज कुणी पसरवत असेल यापासून आम्ही तर काही लबाड बोलणारे कार्यकर्ते नाही. पण 6 तारखेला रात्री मला प्रवीण मानेच्या घरून त्यांच्या मोबाईलवरतून फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आपण 7 तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला जायचं नाही आणि आपण एकत्रित बसून पुढचा काय निर्णय असेल ते घेऊया. त्यानंतर काही गोष्टी मनामध्ये ठेवाव्या लागतात. त्यानंतर कधीतरी कुणी काय बोललं तर त्यावेळेस मी स्पष्टपणे त्या गोष्टीवरती बोलेल. परंतु लोकांच्या मनामध्ये परिवर्तन मेळावा झाला आणि त्यानंतर हा विस्फोट का झाला या गोष्टीचं सुद्धा लोकांना माहिती पाहिजे. 7 तारखेला सकाळी भरत शेठ त्या ठिकाणी आले होते, बाबा फडतरे होते. त्यांनी सांगितलं की आपण पक्षाचा निर्णय अजून होयच आहे, पण जर पक्षाचा निर्णय झाल्यानंतर आपण दोघांचेही फॉर्म त्या ठिकाणी भरून ठेवूया. एकदा मध्यस्थी माणसानं सांगितल्यानंतर हे तिघांनी आपण हा मेळावा घेतला होता, तर मध्यस्थी माणसाचं ऐकलं पाहिजे ही माझी भूमिका राहिली. आणि त्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका मेळावा झाल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी स्पष्ट केली की आम्हाला त्या ठिकाणी उभा राहायचं आहे. मी त्यांना विनंती केली की आपण एकत्रितपणे प्रचार करू, एकत्रितपणे फॉर्म भरू आणि पक्षाच्या निर्णयाची थोडी बहुत वाट पाहू. पण त्यांनी काही त्या निर्णयाची वाट पाहिली नाही आणि त्यांनी त्यांचा स्वतःचा उमेदवार फॉर्म भरण्याचा निर्णय घेतला. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आमचा ह्या गोष्टीला पाठिंबा राहणार नाही, त्याप्रमाणे आम्ही त्यांना पाठिंबा काही दिलेला नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.